नमस्कार मैत्रिणींनो, चल Ruchirangमध्ये आपलं स्वागत आहे. चला आपण चला तर आपण आता बनवणार आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत असं झणझणीत बनवणार आहे. त्यासाठी मी तव्यावरती तेल घेतलेलं आहे आणि मी वांगे जी आहेत ह्याच्यात टाकते. तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीवर वांग्याचं भरीत भाजू भाजून घ्या. माझ्याकडे चूल नाही, त्यामुळे मी वांग्याचं भरीत हे असं तव्यावरती भाजून घेणार आहे चकल्या करून. आणि हे पाच मिनटं मी झाकून ठेवणार आहे. ह्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे, म्हणजे ला म्हणजे काय होतं, वांग वांग लवकर शिजतं. आपण बघू वांग कसं भाजले ते. असं लाल असं वांग भाजून घ्यायचं. वांग जे आहे ते असे पातळ काप केल्यामुळं पटकन शिजतं. आणि मी लोखंडी तव्यावरती हे वांग्याचं भरीत करणार आहे. मी तव्यावर हे वांग का भाजत आहे, कारण गॅसच्या ज्योतीवर वा भाजलेलं वांग हे शरीरासाठी चांगलं नसतं. त्यामुळे मी लोखंडी तव्यावर हे वांग असं लाल असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. चला तर आता बघू आपण हे आपलं वांग मऊ असं शिजलेलं आहे आणि मी आता हे काढून घेणार आहे आणि थंड झाल्यावरती मी भरीत बनवणार आहे, बारीक करणार आहे. चला तर आपण आता हे वा वांग्याचं भरीत आहे ती करायला घेऊया. मी हे प्लेटमध्ये काढून घेते. वांग्याच्या भरितासाठी लागणारं साहित्य लसूण, लाल तिखट आणि मीठ. आणि मी आता हे बारीक करते. वांग्याच्या भरितासाठी लागणारं साहित्य मी त्याच्या आधी चार वांगे भाजून घेतलेले आहेत आणि त्यासाठी लसूण, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी मी आता लसूण ठेचून घेणार आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी.
लसूण असा बारीक ठेचून घ्यायचा, म्हणजे वांग्याच्या भरिताला चव येते. मी आता एका साईडला काढून घेते आणि ह्याच खलबत्त्यात मी वांगे जी आहेत ती बारीक करणार आहे. बारीक असं ठेचून घ्यायचे वांगे. आता मी हे काढून घेते. आता हे वांग मी ठेचून घेतलेले आहे आणि ती मी प्लेटमध्ये काढून घेते. आता मी वांग बारीक करून घेतले. आता त्याच्यात मी लसूण, तिखट आणि मीठ आणि दोन चमचे तेल टाकणार आहे आणि आपलं भरीत हे जे आहे तयार झालेलं आहे. हे असं एकत्र करून घ्यायचं आणि भरीत एकदम आपलं छान असं भरीत तयार झालेलं आहे. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल असं केलेलं भरीत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही हे वांग्याचं भरीत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत तुम्ही खमंग असं भरीत खाऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.